तुटला मायेचा आज आला रे, तुटला मायेचा आज आला रे. आदित्य भाऊ तुम्ही कुठे गेला दूर, सुनीताईला लावून गोरे. आदित्य भाऊ तुम्ही कुठे गेला दूर, कोल्हापूर जिल्ह्याला हो करवीर तालुक्याला आणि भोगावती तीरावर रे. कोथळी गावामध्ये वाघ आला होता जन्माला, तुटला मायेचा आज आला रे. आदित्य भाऊ तुम्ही कुठे गेला दूर, आदित्य भाऊ तुम्ही कुठे गेला दूर. हो सुनीता तानाजी आई वडला लावून गोरे. आदित्य भाऊ तुम्ही कुठे गेला दूर. देवा दर्शनाचा घेण्यात देवाचा होता माझ्या तीरावर, ताप मारे माझ्या डोलावर. रान मांडले या बघा मांडले, रान मांडला या बघा कुणाला. कनकाची लिंगाला या बघा लिंगाला, पांढरीच्या देवाला माझ्या बघा देवाला. बिरू नाथाला या बघा नाथाला, मैदानाच्या जाग्याला या बघा जाग्याला. कोथळी या गावाला या बघा गावाला, बाळू मामाला या बघा मामाला. देवा तरी शिराला या बघा शिराला, देवा चरण वंदून या बघा वंदून.
जातो माझ्या या मार्गाला वे, दाट या झाडी लावे, झाडी दाट या जंगलाला वे. उभा इथं जोडा बिवे, देवा या जय मानवे, हिंडत या फिरत वे, फिरतच या यावे. फिरतच या यावे, तपायाचा या सासून वे, सासून त्यो लागला वे, एवढ्या त्या या वेळत वे. ए बोला गयाला लागला गा भोळा माझा शंकर गा. ऐ जोडियाच्या राणीला गा अर्ध्या अंग्यान पिला गा. ऐ येड्या पार्वतीला गा बोलायाला लागला गा. गिरदाट झाडी दाट जंगलाला भोळ्या देवा शंकर आणि पार्वती उभा इथं जोडा इमणामध्ये बसून आलं होतं त्या किरदाट झाडी दाट जंगलाला त्याच वेळेला.
काल म्हणजे खंडाला गिरदाट झाडे जंगलाला देवाचं विमान फिरत फिरत आलं त्याच वेळेला. जसं त्या नेमाच्या हुड्याला तीन डोळ्या वारुळाच्या मखनाला जसं देवाचं विमान थांबलं त्याच वेळेला आणि जसा तपाचा सासून लागला देवाला मात्र त्याच वेळेला.
तपाया याचा यो सासून सासून बघायो लागला. भोळा गा माझा यो शंकर बोला गा याला यो लागला. ए बोला याला लागला, सांगा याला लागला. ए पार्वत्या देवीला, पार्वत्या देवीला. ए आग आग पार्वती ग, आग आग पार्वती ग.
ए बाई बघा नावाचं तप लागलंय दिसायला. जसं ते उभा इथं जोडा यमुनामध्ये उतरायला आणि जसं ते भोळा देव शंकर लागला होता जोडीच्या राणीला अर्धंग्या गतीला येड्या पार्वतीला लागला होता बोलायला त्याच वेळेला.
पार्वतीला लागला बोलायला. हा हा पार्वती सांगतोय मात्र त्याच वेळेला बाईच तप लागलंय दिसायला आणि बाईच तप बाईनच हरण पाहिजे करायला, म्हणून भोळा देव शंकर बोलत होता पार्वतीला. पण पार्वती काय बोलत होती भोळ्या देवाला मात्र त्याच वेळेला?
बोलायला ये लागेल गा, चालायला ये लागेल गा, बोला माझ्या या देवाला गा, बोला माझ्या या देवाला गा. बाई येत पगी गा, बाई येत पगी गा, पुरुषान हरण गा, हरण पाहिजे करायला गा. बाई येत पगी गा, पुरुषान पाहिजे हरण गा, हरण पाहिजे करायला गा, गोळा माझा या गावत गा. एवढ्याच वेळेच्या पार्वती लागली होती भोळ्या देवा शंकराला बोलायला त्याच वेळेला.
भोळ्या देवशंकराला लागली बोलायला. देवा बाईच तप पुरुषाला पाहिजे हरण करायला, अशी पार्वती लागली बोलायला. पार्वतीचं बोला ऐकून घेतलं भोळ्या देवानं. देवाने विचार मनाचा केला आणि देव काय लागला होता बोलायला मात्र त्याच वेळेला.
देवाने मनाचा विचार केला, देव जास तर गेलो तर देव मला ओळखल म्हणून भोळ्या देवा शंकराने त्याच वेळेला
भोळ्या देवा शंकरानं जसा जर देवरूपात गेलो तर ती बाई ओळखल मला, म्हणून देवानं देवाचं रूप सोडलं, गोसाव्याचं रूप देवानं धरलं मात्र त्याच वेळेला.
त्यानं भगवं घातलं बघा या अंगाला, भगवं घातलं बघा या अंगाला, त्याच्या माळ बघा या गळ्याला, युक्ती पट्टा त्याच्या या दंडाला, युक्ती पट्टा बघा या दंडाला, सैली आटी धुळी या ऐ त्रिशूळ डोंगर घेतला हाताला, वाटे लागला भोळा देव चालायला. ऐ गोसाव्याच्या बघाय रूपात देव वाटे होताय चालत. गेला कुठं बघाया निघून, सातताला बघाया माडीला. ऐ माडीला ते बघाया जाऊन, माडीला ते बघाया जाऊन. जसं त्या भोळ्या देवा शंकरानं देवाचं रूप सोडलं आणि देवा भोळ्या देवा शंकरानं भगव घातला अंगाला, साक्षा माळ घालली गळ्याला, युक्ताचं पट वडलं दंडाला, तिसरू डुंबरू घेतला हाताला आणि सैन्याची झोळी लावली बगलला त्याच वेळेला.
सैन्याटी झोळी लावली काकला आणि देव गोसाव्याच्या रूपात वाट लागला चालायला. वाट चाल करीत निघून गेला त्या सात ताला रिका माडीला त्याच वेळेला.
सात ताला माडीला दरवाजाच्या तोंडाला जसा भोळा देव शंकर जाऊन उभारला आणि आलक लागलाय बोलायला त्याच वेळेला.
बोलायला
आयाला लागला वे, आलक लागला बोलायला वे, माय गणेशा वाढली वे, वाढ लागला म्हणायला वे. एवढ्या त्या या वेळेत वे, एवढ्या त्या टायमात वे, एवढं कोणी ऐकलं वे, सतवदार्या बाईन वे. ऐ गंगा सोराया वंदीन वे, गंगा सोरा वंदीन वे, एवढ्या त्या या वेळेत वे, गंगा सोरा वंदीन वे. एवढ्याच देवानं आलक लागला होता बोलायला आणि आलक बोलत्याला आवाज त्याच वेळेला.
जसा ऐकू गेला स्वरावंतीला आणि काय लागली होती बोलायला त्याच वेळेला.
अरे बाबा 2-12 वर्ष तप धरलो या चीट म्हणलं तर पक्षी नाही, मनुष्याचा तारा नाही, आताच कोणतरी आलक लागलाय बोलायला पाहिजे बोलायला. एवढ्याच वेळेत जशी गंगा स्वरावंती काय लागली होती भोळ्या देवा शंकराला बोलायला त्याच वेळेला.
गंगा स्वरावंती ऐकून घेतला आणि स्वरावंती लागली बोलायला, माझ्या सातताला मारी दारी दरवाजे उघडा आहेत मात्र त्याच वेळेला काय यातल्या बाजूला आणि काय लागल ते घे तुला त्याच वेळेला.
बोलायला बिवे बोलायला लागला वे, सांगायला बिवे सांगायला लागला वे. गंगा सोरा बिवे गंगा सोरावन दिवे, बोलायला बिवे बोलायला लागली वे. बिहाई बिवे बिहाई पावर ये आतल्या वे आतल्या या बाजूला वे. मुलगा बिवे तुझ्या हातून वे भिक्षा तुझी वे घेऊन येता वावर. एवढ्या त्या बिवे एवढ्या त्या वेळ भोळा माझा बिवे माझा देव शंकर वे. बोलायला बिवे बोलायला लागेल वे, सांगायला बिवे सांगायला लागेल वे. जसं ते भोळा देव शंकराला जसं लागलं होती स्वरावंती बोलायला, ये रे बाबा हातल्या बाजूला भिक्षा घेऊन जा म्हटल्यानंतर त्याच वेळेला
बोळा देव शंकर लागला बोलायला, भिक्षा वाढणार असतील तर वाढ नाही तर सत्व गेलं म्हणून सांग मात्र त्याच वेळेला.
चालायला होता बोलायला. एवढ्याच वेळेत भोळा देव शंकराला शंकर लागला होता बोलायला, बाई तुझ्या हातून वाढली तर मला वाढल्यागत होईल आणि मला घेतल्यागत होईल, सत्व गेलं तर म्हणून सांगा. आलेल्या मार्गाने निघून जातो. एवढ्याच वेळेत स्वरावंती तपावरनं काय राहिली होती बोलायला त्याच वेळेला.
देवा मी आहे तपावरून, तपावरून खाली येता येणार नाही. त्याच वेळेला भोळा देव शंकर लागला बोलायला.